सबस्क्राईब करा मंजुषा भालेराव चॅनलला आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा नवीन नवीन रेसिपी सगळ्यात पहिले पाहण्यासाठी.
नमस्कार, मंजुषा रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहे. त्यासाठी आपण साहित्य बघणार आहोत आधी. तर मग आपण त्यासाठी मी ओले खजूर घेतलेले आहे आणि त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहे. हे बघा, मऊ बारीक मऊ खजूर घेतलेली आणि त्यातल्या बिया आपण काढून घेतलेल्या आहे. तर त्या मी 500 ग्रॅम खजूर घेतलेले आहे ओले. नारळ घेतलेले, खोबरं घेतलेले आहे. खोबऱ्याची बारीक मी किस करून घेतलेला आहे, दळून घेतले आहे मिक्सरमध्ये. अक्रोड घेतलेले आहे 100 ग्रॅम, 100 ग्रॅम काजू घेतले, 100 ग्रॅम बदाम घेतलेले, 100 ग्रॅम अंजीर घेतलेले. अंजीर हे मी बारीक पूड करून घेतलेली, बघा ही खूप मस्त बारीक पूड करून घेतलेली अंजीरची. बारीक पूड कशी होणार हे मी मेथींच्या लाडूंमध्ये टिप्स सांगितलेली आहे, तुम्ही त्यात बघू शकतात. तूप घेतलेले आहे. तूप काय आपल्याला जास्त लागणार नाही, लागेल तेवढं आपण तूप घेणार आहोत, म्हणून तूप हे मी थोडंसंच घेतलेलं आहे. 50 ग्रॅम मी डिंक घेतलेला आहे, 20 ग्रॅम गोड पिस्ता घेतलेला आहे, 20 ग्रॅम खसखस घेतलेली आहे, 4 ते 5 टेबलस्पून मी मनुके घेतलेले आहे, 1 चमचा वेलदोडा आणि जायफळची पूड घेतलेली आहे. बत्तीशी म्हणून मसाला असतो लाडूंमध्ये टाकायचा, तो मी 1 चमचा घेतलेला आहे. आपल्याला अशा प्रकारे ड्रायफ्रूटचे लाडू करायचे. आपण एकच लाडू खाणार तर आपल्याला कॅल्शियम, व्हिटॅमिन, प्रोटीन इतकं काही सगळं आपल्याला मिळणार आहे त्यातून. आणि तो लाडू इतका सुंदर आणि स्वादिष्ट होणार आहे की, आणि आपल्याला तो साधा आणि सोप्या पद्धतीने करायचा आहे. त्यात फक्त आपल्याला काय टाकायचं आहे, गुळही नाही टाकायचा आहे आणि साखरही नाही घालायची आहे आणि त्याची आपल्याला पाकही करायचा नाही आहे. तर आपल्याला ओला खजूरमध्येच आपल्याला लाडू बनवायचे आहे, म्हणून शुगर फ्री लाडू होणार आहेत आपलेवाले. थंडी आहे त्यामुळे हा लाडू आपण करणार आहोत. उपवासासाठी पण हा लाडू चालणार आहे. हे लाडू 2 महिने बाहेरही टिकू शकतात आणि आपल्याला जर जास्त दिवस ठेवायचे असेल तर आपण फ्रीजमध्येही ठेवू शकतो लाडू. ह्या लाडूंचा उपयोग म्हणजे इतका चांगला होणार आहे की त्यासाठी बघा, कंबर दुखणे, गुडघे दुखणे, मायग्रेनचा त्रास असेल तो कमी होणे, मुलांची मेमरी तेज करते, हाडं मजबूत करते आणि आपल्याला एनर्जी पण वाढवते. यासाठी आपल्याला हे लाडू तुपात करायचे आणि खूप स्वादिष्ट होतात ते. त्यासाठी आपल्याला आता काजू आपल्याला घ्यायचे आधी, आपण तळून घेणार आहे आधी. मी आता पॅन ठेवणार आहे आणि मग आपण हे सर्व व जिन्नस सगळं आपण तळून घेणार आहोत. आता आधी फक्त आपण खजूर हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आपल्याला. तर आधी आता खजूर बारीक करून घेऊ व त्यानंतर आपण तळायला घेणार आहोत. बघा, आम्ही कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला आधी डिंक तळून घ्यायचं आहे.
मी साजूक तूप घेतलेलं आहे. आपल्याला डिंक तळायचं आहे आधी. तूप तापलं का बघायचं आहे आधी. डिंक हा आपण 50 ग्रॅम घेतलेला आहे आणि मंद आचेवर तळायचा आहे. मंद आचेवर तळला म्हणजे तो चांगला तळला जातो, म्हणजे कडक राहत नाही. जर फुल गॅसने तळला तर मध्ये कच्चा राहतो. तळतळ आवाज बंद झाला तेव्हा समजायचं आपला डिंक हा तळला गेलेला आहे. अशा प्रकारे आपला डिंकही तळला गेलेला आहे. आता हेच तेल आपल्याला घ्यायचं आहे तळण्यासाठी. आपण आता किसमिसही तळून घेणार आहोत. मस्त फुगून गेलेले आता हे. बघा, मी आता पॅन ठेवलेलं आहे. आधी आपण आता खसखस भाजून घेणार आहोत. तूप न टाकता भाजायची आपल्याला तिला. खसखससुद्धा आपले डोकं दुखतं, आपण खसखस, बदाम, नुसता खसखसचा शिरा केला तरी चालतो. नुसता खसखसचा शिरा खाल्ला खसखस भिजवून तरी आपलं डोकं दुखायचं थांबून जातो, म्हणून खसखसचा उपयोग होतो. खसखस ही आपण भाजली, आपल्याला जास्त भाजायची नाही आहे, थोडीशीच भाजायची आहे. खसखस ही आपली भाजली गेलेली आहे. आपण आता थोडंसं तूप टाकणार आहोत, जास्त नाही टाकायचं आहे आपल्याला, थोडंसं टाकायचं आहे. आणि खोबरं भाजून घेणार आहोत आपण. मग आपण खोबरं घेतलं आहे, खोबरं पण 100 ग्रॅम घेतलेलं आहे आपण आणि ते मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला किसून आवडत असेल तर तुम्ही किसूनही घेऊ शकतात. खोबऱ्यामध्ये खूप असं स्निग्ध पदार्थ आहे खोबरं, खोबऱ्यामध्येही तेल सुटलेलं असतं आणि खोबऱ्याचा उपयोग हाडं मजबूत करण्यासाठी होतो आणि स्किनसाठी पण आणि डोळ्यांसाठी खोबऱ्याचा उपयोग चांगला असतो, म्हणून आपण खोबरं घातलेलं आहे. खोबरं आपल्याला जास्त भाजायचं नाही आहे, काळंही करायचं नाही आहे, फक्त थोडा तांबूस कलर येईपर्यंत भाजायचं आहे. मंद आचेवरच सगळ्या जिन्स भाजायचे आपल्याला. बघा, खोबरं हे आपलं मस्त लालसर तांबूस कलरचं झालेलं आहे. खोबऱ्याच्यासाठी भाजला आपण की असं लाडूला खरपूसपणा येईल म्हणून भाजलेलं आहे आणि आपल्याला असा कच्चापणा वाटणार नाही लाडू खाताना. मग आपल्याला जास्त तूप घालायचं नाही आहे, कमी तुपातच आपल्याला भाजायचं आहे. तर आपल्याला आता काजू घ्यायचे. काजू हे मंद आचेवरच भाजायचे, जास्त नाही भाजायचे.
काजूचा उपयोगही आपल्या डोळ्यांसाठी खूप चांगला आहे. आपले स्किनसुद्धा चांगली होते काजूमुळे आणि हेअर बोन्स पण चांगले होतात. म्हणून काजूचा उपयोग याच्यासाठी होतो, म्हणून आपण काजू टाकतोय लाडूंमध्ये. जास्त भाजायचे नाही आहेत, थोडं थोडंच. बघा आपले काजू पण एक एक मिनिटच आपल्याला भाजायचे, जास्त नाही भाजायचे. थोडा किंचित कलर बदलला दिसला आपल्याला तेवढंच करायचं आहे. जास्त कधी भाजलं तर काजूची चव जाईल, त्याची टेस्ट लागणार नाही, म्हणून आपल्याला जास्त भाजायचे नाही आहेत. आता आपण बदाम घेणार आहोत. मी जास्त तूप घातलेलं नाही, अगदी थोडं थोडंच घातलेलं आहे, एक छोट्या चमच्यापेक्षाही कमी. बदाम हे सर्वांनाच आवडतात, लहान मोठे सर्वांनी हे बदाम खाल्ले पाहिजे. बदामाचे महत्त्व आपल्या सर्वांनाच माहिती आहे. हाडं मजबूत करतात, बोन्स मजबूत करतात, म्हणून आपल्याला बदाम खायचे आहे. मग आपले बदाम पण भाजले गेले. आपण डिंक तळला होता तेच तूप मी वापरते आहे. आता आपल्याला अक्रोड घ्यायचे. अक्रोडसुद्धा स्मरणशक्तीसाठी खूप चांगले आहे, अक्रोडचा उपयोग होतो. अक्रोडही भाजले गेले आपले. आता आपण अंजीर बारीक केलेले ते भाजणार आहोत. त्यात तूप वगैरे काही टाकायचं नाही, असंच भाजायचं आहे अंजीरांना. अंजीरसुद्धा आपलं भाजून झालेलं आहे, थोडा त्याचा कलर चेंज झालेला आहे. पिस्ताही थोडासा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, तोही भाजून झालेला आहे. आता आपल्याला सगळे हे बदाम, काजू, अक्रोड, पिस्ता हे सर्व बारीक करायचे मिक्सरला. आधी आपण बारीक करून घेऊ. आता आपल्याला खजुरी भाजून घ्यायची आहे. बघा मी बारीक केलेली आहे, त्यात थोडंसं तूप टाकलं आहे. आपल्याला तूप जास्त लागलं नाही आहे, फक्त 4 चमचे तूप लागलेलं आहे आपल्याला, छोटे 4 चमचे. बघा हे चमचे लागले एवढं तूप.
आपण खजूरच्यासाठी भाजतोय की ते लाडू आपले जास्त दिवस टिकतील. मग असं कच्चा पण राहिलं म्हणजे ते खराब होऊ शकतात लाडू, म्हणून आपल्याला खजुरी भाजून घ्यायची आहे. आपली खजुरी छान भाजली गेलेली बघा, अशी मोकळी होते आता. खजूर भाजायला आपल्याला 5 मिनटं लागली. बघा आता मी गॅस बंद करते. बघा मस्त झाली, अशी मोकळी हलकी हलकी झाली आता, पसरते पण येते आता. आता आपलं जे सारण आपण बारीक केलेलं आहे त्यात आपल्याला हे खजूर टाकायची. बघा आपलं सगळं आता भाजून पण झालेलं आहे. आता आपण हे सर्व बारीक केलेलं आहे. याच्यात आपण आता सुगंधासाठी वेलदोडा आणि जायफळ याची पूड टाकतोय आणि बत्तीशी मसाला हा लाडूंचा तोही टाकला आहे आणि आपला तळलेला डिंक होता तोही टाकायचा आहे, तो मी बारीक करून घेतलेला आहे. बघा हे खजूर आहे आपलं भाजलेलं, हे पण याच्यात मिक्स करायचं आहे आपल्याला आणि लाडू वळून घ्यायचे. पाक न करता, साखर न टाकता, गूळ न टाकता आपल्याला लाडू बनवायचे. आता हे थोडं मी हाताने करणार आहे, तेव्हाच ते मिक्स होईल. बघा आपले सारण हे मस्त मिक्स झालेले आहे. आता मी सांगितले त्या प्रमाणात कधी तुम्ही घेतले तर लाडू अगदी परफेक्ट बनणार आहेत. हे बघा, बघा किती सुंदर लाडू तयार झालेला आहे. असं वाटतंय की बाहेरूनच मागवलेले लाडू, घरी बनवलेले नाही असे वाटत आहेत. बघा दिसायलाही सुंदर आणि खायलाही जबरदस्त टेस्टी असे आपण लाडू बनवलेले आहे. हे लाडू 30 ते 40 होतात. असं त्याचं जर काढलं प्रमाण तर 1.5 किलो पूर्ण सारण होतं. तर हे लाडू औषधीमध्ये खर्च करण्यापेक्षा आपण जर हे लाडू थंडीमध्ये केले तर उपवासालाही चालतात. तर अशा प्रकारे तुम्हीही हे लाडू, ड्रायफ्रूट लाडू करून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला प्रेस करा. धन्यवाद.